Nandani superfast news, घटना तुमची, बातमी आमची.
वांझोळी ग्रामपंचायतच्या सरपंच प्रतिनिधींचा आमदार मनोजदादा घोरपडे यांच्या हस्ते सत्कार. खटाव तालुक्यातील वांझोळी गावच्या प्रथम नागरिक म्हणून सौ सविता तात्यासाहेब मगर यांची बिनविरोध निवड झाल्याबद्दल सरपंच प्रतिनिधी व व्हाईस चेअरमन तात्यासाहेब मगर शेठ यांचा कराड उत्तरचे जननायक आमदार मनोजदादा घोरपडे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी आमदार मनोजदादा घोरपडे म्हणाले की वांझोळे गावातील विविध प्रस्तावित विकास कामांना येणाऱ्या काळात भरघोस निधी देऊन मागील राहिलेला विकास कामांचा बॅकलॉग भरून काढला जाईल. यावेळी खटाव माण साखर कारखान्याचे संचालक मान्य विक्रम नाना घोरपडे, भाजपा पंचायत राज जिल्हा अध्यक्ष गणेश जाधव, उपाध्यक्ष विठ्ठल काकडे, वांझोळी गावचे नेते अण्णाशेठ मगर, बूथ अध्यक्ष तुषार जाधव, विजय लवळे, तात्यासाहेब सुडके, युवा उद्योजक प्रवीण माळे, अंकुश जाधव, सदाशिव जाधव, अधिक मगर, राहुल मगर, दिलीप मगर, अप्पासाहेब मगर, नामदेव मगर, अविनाश शिंदे, पप्पू मगर, जिजाबा मगर, लक्ष्मण जाधव आदीसह उपस्थित होते.
आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news, घटना तुमची, बातमी आमची.